जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये सत्तावीस मेपासनं ग्राउंड सुरू होईल का असा जो व्हायरल मेसेज फिरतो आहे, असे खूप काही विद्यार्थी कन्फ्यूज झालेले आहे. नेमकी तारीख काय असणार, सात जून असणार की सत्तावीस जून असणार, सॉरी सत्तावीस मे असणार, याबद्दलसुद्धा बोलूया. खरंच सत्तावीसपासून सुरू होणार काय? त्यानंतर डमी सॉरी डबल फॉर्मवाले जे विद्यार्थी आहे त्यांना कन्फ्युजन झालेलं आहे की आम्ही नेमका कोणता फॉर्म ठेवायचा आणि कोणता नाही ठेवायचा आणि नियमानुसार कोणता नि फॉर्म आपण ठेवला तर फायद्याचं होईल, ते सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. त्यानंतर ओरिजिनल आधार कार्डसाठी जो फॉर्म भरला होता तोच ठेवायचा की आम्ही आमच्या भावाचा मित्राच्या आधार कार्डवर भरला होता तो ठेवायचा, याबद्दल आपण बोलूया. तर पहा, सर्वात पहिले तुमचं जे ग्राउंडचं आपण कन्फ्युजन दूर करून देऊया. पहा, एक प्रॅक्टिकली गोष्ट लक्षात घ्या की सरकारला, गृह विभागाला ही भरती फास्टमध्ये कंप्लीट करायची आहे. आता बघा, तुमचं ग्राउंड जरी सत्तावीसला सुरू झालं तरी विद्यार्थी मित्रांनो तुमचं पंधरा दिवसामध्ये ग्राउंड कंप्लीट होऊ शकतं. जिथे जिथे तीनशेपर्यंत जागा आहे किंवा जिथे जिथे दोनशेपर्यंत किंवा तीनशेपर्यंत जागा आहे तिथे. आता बघा, डबल फॉर्मचं आपण नंतर बोलूया, पहिले ग्राउंडच्या तारखेबद्दलच बोलूया. बघा, ग्राउंड हे सत्तावीसला सुरू होईल की वीसला वीस नंतर सुरू होईल किंवा सातपासून. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तयार राहिला तर तुमचाच फायदा होणार आहे. फक्त तुम्हाला मी एकच सांगू शकतो की तुम्ही दिवस रात्र जर मेहनत केली ग्राउंडसाठी तरच तुम्हाला लेखी द्यायला मिळणार. जर तुम्ही वाट बघणार हॉल तिकीट येईल किंवा कोणतं ऑफिशियल परिपत्रक येईल त्यानंतर आम्ही सिरियसली प्रॅक्टिस करू, तर विद्यार्थी मित्रांनो ही भरती तुम्हाला विसरावी लागणार आहे. ठीक आहे, आता आपण इतकंच सांगू शकतो कारण की ऑफिशियल परिपत्रक अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. फक्त इतकंच सांगू शकतो की आपल्याला दोन ते तीन दिवसाआधी छत्रपती संभाजीनगरच्या पेपरमध्ये किंवा लोकशाही न्यूजमध्ये बातमी आलेली होती की ऑगस्टपर्यंत ही भरती कंप्लीट करायची आहे आणि ऑगस्टपर्यंत ते करतीलच. ठीक आहे, त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे की त्यांनी जर लवकर जर कंप्लीट करायची नसती तर ते सतरा तारखेपर्यंत त्यांनी हमीपत्र मागितले नसतं डबल फॉर्मवाल्यासाठी. आता बघा, डबल फॉर्मबद्दल बोलूया. डबल फॉर्मच्यासाठी विद्यार्थी खूप कन्फ्यूज आहे. काही काही विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरला तरी पण त्यांना मेल आणि कॉल किंवा मेसेज आलेला नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्वतःहून तुमच्या जिल्ह्यातील जे एस पी पडत असेल किंवा तुमचं सी पी पडत असेल तिथे जाऊन स्वतः हमीपत्र देऊन द्या. ठीक आहे, जरी तुमचं नाव नसेल तरी. आणि ज्यांना ज्यांना मेसेज आला, कॉल आला किंवा त्यांच्या लिस्टमध्ये नाव आहे त्यांच्याबद्दल बोलूया. बघा, तुम्ही उदाहरणार्थ ओरिजिनल फॉर्म तुमच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे स्वतःच्या जिल्ह्यामध्ये भरला, उदाहरणार्थ तुम्ही भरला आहे ठाणे सिटीसाठी फॉर्म भरला, ओरिजिनल फॉर्म म्हणजे ओरिजिनल म्हणजे तुमच्या स्वतःच्या आधार कार्डवर, आणि फेक फॉर्म म्हणजे दुसरा फॉर्म जो भरला आहे तो मुंबई शहरसाठी भरलेला आहे फेकसाठी, ठीक आहे, म्हणजे दुसरा फॉर्म, ठीक आहे. काही काही विद्यार्थी दोनच्यापेक्षाही जास्त भरले, फक्त आपण दोन याच्यासाठी बोलतो आहे की तुम्हाला कोणता कॅन्सल करावा आणि कोणता कॅन्सल नाही करावा हे यावर विद्यार्थी कन्फ्यूज आहे. तर पहा, तुमच्यापाशी आता चॉईस आहे की तुम्ही कोणताही फॉर्म ठेवू शकता. जरी तुम्ही मुंबई शहरला दुसऱ्याच्या आधार कार्डवर फॉर्म भरला असेल तरी तो सुद्धा तुम्ही स्वतःच्या नावावर करू शकता आता. म्हणजे तुम्हाला जर मुंबई शहर ठेवायचं आहे तर तुम्ही स्वतःचा तिथे लिहायचं आहे मुंबई शहर आणि त्यानंतर तुमचा टोकन नंबर मुंबई शहरचा आणि तुमचा आधार कार्ड नंबर, त्यानंतर तुमचा अर्ज क्रमांक मुंबईचा ठेवायचा आहे, तर तो लिहायचा आणि तो तुमचा आता ग्राह्य पकडला जाईल, तोच ओरिजिनल पकडला जाईल. जो तुम्ही स्वतःच्या आधार कार्डवर भरलेला होता तो तुमचा कॅन्सल होईल ॲटोमॅटिक, कारण की तुम्हाला तिथे स्वतः लिहून द्यायचं आहे की मला हा ठे ॲक्सेप्ट करायचा आहे आणि हा रिजेक्ट करायचा आहे, कारण की त्यांच्याकडे तशी लिस्ट आलेली आहे कोणता ॲक्सेप्ट करायचा आहे, कारण की हे सर्व काही तुमच्या हातात आहे. म्हणजे आता तुम्हाला आणखी एक चॉईस मिळालेली आहे, फॉर्म भरायच्या वेळेस तर होतीच, पण आता आणखी तुम्हाला चॉईस मिळालेली आहे की नेमका कोणता फॉर्म ठेवायचा आहे आणि कोणता नाही ठेवायचा आहे. आता बघा, तुम्हाला मी सांगितलेलं होतं की कोणता फॉर्म विद्यार्थी रिजेक्ट करत आहे सर्वात जास्त, तर सर्वात जास्त विद्यार्थी हे मुंबई शहरचा रिजेक्ट मारत आहे, कारण की आपल्याकडे जेवढे पण विद्यार्थी आणि कॉल केला, मेसेज केला किंवा आपल्यापर्यंत जे जे माहिती पोहोचलेली आहे, तर सर्वात जास्त विद्यार्थी हे मुंबई शहर, सी पी मुंबई पोलीस शिपाई असो किंवा ड्रायव्हर असो, या पदासाठी विद्यार्थी हे रिजेक्ट मारत आहे फॉर्म, कारण की मागच्या वर्षीचा जो ग्राउंड आणि फायनल कट ऑफ लागलेला आहे त्याकडे बघून विद्यार्थी हे घाबरलेले आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आज आपला दुपारी विद्यार्थी मित्रांनो यावरच व्हिडिओ येईल की नेमका कोणता घटक ठेवायचा. तर माझं जर वैयक्तिक मत तुम्हाला जर ऐकून घ्यायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, कारण की तुम्हाला सांगतो की यावर्षी मुंबई शहरला टोटल कट ऑफ आणि लेखी आणि ग्राउंड मिळून आणि ग्राउंड कट ऑफ हा मागच्या वर्षीपेक्षा दोन मार्कांनी कमी लागणार आहे. म्हणजे जो चौतीस लागलेला होता ज्या कास्टचा मागच्या वर्षी ग्राउंड, तो बत्तीस लागणार आहे पुरुष उमेदवारांसाठी, ज्यांचा छत्तीस लागला तो चौतीस लागणार आहे. इतकंच आपण सांगू शकतो विद्यार्थी मित्रांनो, कारण की सह खूप काही विद्यार्थी हे मुंबई शहरला रिजेक्ट मारत आहे आणि सर्वात जास्त डबल फॉर्म भरणारे विद्यार्थी मुंबईलाच होतात. जवळपास दीड ते दोन लाख विद्यार्थी यांनी डबल फॉर्म भरलेला होता मुंबईसाठी आणि तिथले जवळपास दीड लाखच्या आसपास हे फॉर्म विद्यार्थी हे रिजेक्ट मारत आहे आणि स्वतःच्या जिल्ह्यामध्ये जात आहे. तर आपण इतकंच सांगू शकतो. तुम्हाला वाटेल की माझ्या स्टुडंटसाठी मी हे सांगतो आहे, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मी सांगतो की माझी कोणती अकॅडमी नाही आहे, माझा कोणता क्लास नाही आहे आणि ना कोणते माझे स्टुडंट आहे. तुमच्यासाठी मी सांगतो आहे, कारण की आपला हा स्वतः सर्व केलेला आहे. आपण स्वतः विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज आपण रिसीव केलेली आहे, त्यांच्याकडून माहिती मिळवलेली आहे. तेव्हाच त्यांनी आपल्याला सांगितले की सर मी मुंबई शहर कॅन्सल करू का, तर आपण त्यांच्या मर्जीवर हो म्हटले करा. पण तुम्हाला जर योग्य मार्गदर्शन पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थी हे माझ्या माहितीप्रमाणे मुंबई शहर हे कॅन्सल करत आहे फॉर्म. ठीक आहे. आणि जरी तुम्हाला कन्फ्यूज होत असेल की आधार कार्ड मी दुसऱ्या जिल्ह्यासाठी भरला आहे आणि मुंबईसाठी फेक भरला आहे, तर विद्यार्थी मित्रांनो असं काहीच नाही. तुम्ही कोणताही आता तुमच्यापाशी चॉईस आहे का तो तुमचा मेन फॉर्म बनवू शकता. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.